नाही तर कोरोनानं दाखवून दिलं 2 वर्ष अगोदर आपल्याला. सकाळी सकाळी दोघं पती पत्नी नवीन लग्न झालेलं, दोघं गप्पा मारायची सकाळी सकाळी. काय तो आनंद असतो महाराज. सुरुवातीला सुरुवातीला एक वर्ष राम भाऊ लग्न झालं आणि नवीन नवीन ते जोड पण ते त्यांच्या त्यांच्या चर्चा सुरू झाली. माझं की नाही म्हटलं, माझं की नाही तुमच्यावर खूप प्रेम आहे, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. मला सांग पडा, जगू शकत नाही, राहू शकत नाही. हो ऐका बरं, दुपारची वेळ झाली 2-3 वाजता थोडं चिकट चिकट वाटायला लागलं त्याच्या नरड्यात. 2 वर्ष अगोदरचा विषय सांगतो. चिकट चिकट वाटायला लागलं. ते म्हणे का बरं आज थोडं अलगच वाटायला लागलं, जरा एकदा चेक करून येऊ का सरकारी दवाखान्यात? म्हणे या मग. सरकारी दवाखान्यात गेले तिथं त्या माऊलीला अशी ती नाकात मुळी घातली. माय बाबा म्हणजे काय समजलं काय माहिती, सांगितलं ते पॉझिटिव्ह आहे. यानं तिथून फोन लावला, हॅलो माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. जी पत्नी सकाळी म्हणत होती मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, ती काय म्हटली असं, आलो तिकडे ती इंजिनियर कॉलेज घरी येऊ नका. आणि मी काय माझ्यासाठी म्हणते, माय पण घरात लेकरं आहे, छोटे छोटे मुलं आहे, तुम्ही सगळ्यांचा विचार करा बाबा.